हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण एकदम पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहे आणि एकदम छान आहे रेसिपी, तर नक्की ट्राय करून बघा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांचं वरण पाहणार आहे आणि आता पाहूया आपण साहित्य. तर इथे बघा, मी एक वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून ती शिजवून घेतलेली आहे थोडंसं तेल टाकून. तर अशा पद्धतीनं मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि इथं मी 3 शेवग्याच्या शेंगा त्याच्यावरच्या थोड्याशा शिरा काढून या पद्धतीनं मी कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याही मी धुवून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक गट्टी लसूण घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपण आता रेसिपी सुरुवात करूया. बघा, मी गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि नंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. तर इथं थोडंसं मी ना जिरं टाकायची विसरून गेलेली आहे, तर तुम्ही जिरंही टाका, पण मी नंतर जिरा पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे ते होऊन जातं. आणि आता मी इथं हिरवी मिरची आणि लसूण जे मी बारीक केलेलं ते मी टाकून घेतलेलं आहे आणि तेही छान असं रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर लाल असा रंग लसणाला आला पाहिजे. लसूण छान भाजला की हे फोडणीचे शेवग्याच्या शेंगाचं फोडणीचं वरण खूप छान लागतं चवीला. तर लसूण छान भाजून घ्यायचा आहे. तर लसणाला छान असा लाल असा रंग आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटोही छान हलका असं विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो पूर्णपणे विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि फोडणीमध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यामुळेही वरणाला छान चव येते, त्याच्यामुळे मी अगोदरच कोथिंबीर पण टाकलेली आहे. कोथिंबीर आणि टोमॅटो छान असं विरघळलेला आहे एकदम आणि खूप छान असा सुगंध सुटलेला फोडणीचा आणि चवीलाही हे वरण खूप छान झालेलं. तर इथे बघा, मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे. तर जिरा पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, अगोदर जिरे टाकलं तर जिरा पावडर टाकायची काही गरज नाही आहे. आणि इथे त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा धना पावडर टाकलेला आहे. तर धना पावडरीमुळे खूप छान चव येते वरणाला. आणि धना पावडर, जिरा पावडर ही मी घरामध्येच बनवलेली आहे. आणि अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे छान असा रंग येतो वरणाला, त्याच्यासाठी मी टाकलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि ते सर्व टाकून व्यवस्थित असं मी भाजून घेतलेलं आहे. तर छान असा सुगंध फोडणीचा सुटलेला आणि त्याच्यामध्येच मी आता शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगांना आता आपण याच्यात शिजवून घेणार आहे. त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगामध्ये मसालाही गेला जातो आतमध्ये आणि मीठ पण व्यवस्थित लागतं. जर डाळीमध्ये जर आपण शेवग्याची शेंग शिजवून घेतली ना तर ती खूप गीर होते शेवग्याची शेंग आणि ती एवढी काही चव देत नाही आहे. त्याच्यामुळं मग आपण ह्या फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा शिजण्या इतपत पाणी ओतलेलं आहे. तर अर्धा ग्लास हे पाणी आहे, तर अर्धा ग्लास मी पाणी ओतून घेतलेलं आहे त्याच्यामध्येच आणि त्या शेवगा मीठ टाकलेलं आहे. आणि आता या शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर जास्त गीर पण नाहीत करायच्या, पण थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. हाताने दाबून दबल्या पाहिजेत अशा पद्धतीनं आपण त्या थोडंसं शिजवून घ्यायच्या. तर आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. आता उकळी आलेली आहे पाण्याला, तर गॅस कमी करून 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून द्यायचं. तर 8 ते 10 मिनटं हे शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी लागतात. तोपर्यंत आपण झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा झालेले आहेत 8-10 मिनटं आणि ते मी आता झाकण काढलेलं पण आहे. तर तुम्ही बघू शकता तेल पण किती छान सुटलेलं आहे जो मसाला होता त्याला. आणि आता मी शेवग्याच्या शेंग पण शिजली का ते तर चेक करते. तर हाताने दाबली तर ती दबत आहे शेवग्याची शेंग, तर मग शिजलेली आहे. तर थोडीशी बाकी आहे पण ती नंतर वरणामध्ये शिजली जाते थोडीशी. तर आता आपण त्याच्यामध्ये जी तुरीची डाळ आपण शिजवून ठेवलेली ती आपण आता टाकून घेणार आहे याच फोडणीमध्ये. तर तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप छान आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. मुलांच्यासाठी हे आपण बनवू शकतो, भाताबरोबर वगैरे हे खायला देऊ शकतो. इथे मी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे शिजवलेली. तर आता मला थोडंसं ते घट्ट वाटत आहे, तर त्याच्यामध्येच आता मी एका साईडला थोडंसं गरम पाणी करून टाकणार आहे. तर तुम्हाला जेवढं घट्ट पातळ वरण असेल त्या हिशोबात तुम्ही गरम पाणी घालू शकता, हे वाढवूही शकता. तर इथे बघा मी ते गरम पाणी टाकून घेत आहे. तर मला जेवढं पाहिजे होतं त्या हिशोबात मी गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही इथं गरम पाणी घालू शकता. तर इथे बघा अशा पद्धतीने मी इथं वरणाला फोडणी पण दिलेली आहे आणि हे मी जेवढं मला गरम पाणी पाहिजे होतं तेवढंही मी टाकून घेतलेलं आहे. तर आता थोडीशी उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तर मीठ चवीनुसार टाकायचं आहे, अगोदर चेक करायचं की म्हणजे मीठ व्यवस्थित, पहिलं पण आपण मीठ टाकलेलं आहे, तर अगोदर थोडीशी टेस्ट करून बघायचं आणि नंतरच मीठ टाकायचं. तर माझ्या वरणामध्ये थोडंसं मीठ कमी होतं, त्याच्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून थोडंसं झाकायचं आता त्याच्यावरती आणि 7-8 मिनटासाठी ना कमी गॅसवरती झाकून ते वरण शिजवून द्यायचं आहे. तर इथे बघा 7-8 मिनटं झालेली आहेत आणि त्याच्यावर मी झाकण काढलेलं आहे. तर बघू शकता छान असं शेवग्याच्या शेंगांचं वरण तयार झालेलं आहे आणि खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे बघा मी प्लेटमध्ये काढून सर्व पण केलेली आहे. आणि माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.